चौऱ्याऐंशी लक्ष ग्रामीण कुटुंबांच्या शाश्वत विकासासाठी उमेद अभियानाच्या वतीने नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्राम विकास व पंचायत राज विभागामधील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे व त्याअंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्याप्रमाणे शासकीय दर्जा देण्यात यावा. या मागणीसाठी दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत उमेद कर्मचारी कल्याण संघटना आयोजित बेमुदत काम बंद आंदोलनाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कर्मचारी, अधिकारी आणि कॅडर समूह, संसाधन व्यक्ती, बँक सखी, कृषी सखी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यामध्ये जिल्हाध्यक्ष एरवंत सूर्यकर, द्वारकादास राठोड, थोरात रमेश, अरुण चव्हाण, कांता ताटे, येडके मल्लेश, ढवळे धम्मदीप, कदुरके हनुमंत, आरोटले गणेश, गजेंद्रसिंह चंदेल, अन्नपूर्णे विठ्ठल, धम्मदीप तिरपे, विनोद लोहकरे, अमोल नवघरे, मनीष चव्हाण, राम मुकडे, शिवशंकर चिलगर, रवींद्र मोरताटे, निलेश जोंधळे, मुकेश कुंभार, सचिन कोके, माधव भिसे, हनुमंत बसवदे, स्वप्नील कुलकर्णी, सर्व कर्मचारी, अधिकारी उमेद अभियानाचे कॅडर आंदोलनात सहभागी झाले होते.
आज भारत देशाला सत्ते सत्याहत्तर वर्षे होऊन सुद्धा आपण उमेदची मागणी शासनाला आम्ही तीन तारखेपासून मागणी करत आहोत. बेमुदत उपोषण तीन तारखेपासून आमचं सुरू झालेलं आहे. शासनानं कुठेही दखल घेतलेली नाही. तरी नऊ तारखेला सिंदखेड राजा येथे मा जिजाऊच्या जन्मस्थळी आमच्या वीस लाख महिला त्या ठिकाणी सिंदखेड राजा येथे अधिवेशनाला, राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे, त्या ठिकाणी आम्ही आमच्या मागण्या घेऊन जाणार आहेत आणि आम्ही शासनाला असं भाग पाडणार आहे की आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर आमची ताकद आम्ही सरकारला दाखवून देणार आहेत. तर या गोरगरीब महिला ज्या आहेत सहा हजारावर त्यांनी काम करतात, पण सहा हजार आता तीन हजार हिस्सा, फक्त तीन हजार रुपये त्यांना मानधन भेटतं. आणि आज जर विचार जर केला तर तीनशे रुपये रोजगार भेटतो आणि ते काम करून इथं शासनाच्या लखपती दिदीचा महत्वाचा पंतप्रधानाचा कार्यक्रम असताना सुद्धा या कार्यक्रमावर आमची लखपती दिदी करण्याचं काम ह्या सीआरपी करतात. अहोरात्र सीआरपी गटाचं काम करत असताना आमच्या मागण्याकडे शासन अजिबात दखल घेत नाही. म्हणून आम्ही नऊ तारखेला काम बंद आंदोलनाचा मोर्चा आम्ही सिंदखेड राजाला जाणार आहे.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी रमेश देवडे आहे, राहणार लोणी बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझ्या फक्त एकच मागणी आहे की उमेद अभियानाला कायमस्वरूपी करायचं आहे. चौऱ्याऐंशी लक्ष कुटुंबाला आम्ही कुटुंबांच्या रोजगारासहित आम्ही काम करत आहोत. त्यामुळे आम्हाला पण आमच्या उपजीविकेसाठी तुमच्या शासनामध्ये समावेश करायचं आहे. आम्ही घराघरात पर्यंत पोहोचू. चूल आणि मूल एकच महिला फक्त पहिला पाहत होती. आता चौऱ्याऐंशी महिला कुटुंबाला आम्ही उपजीविकेसाठी समाविष्ट त्याच्या शासनामध्ये केलेलो आहोत, लखपती दिदी बनवलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला पण त्याच्यामध्ये थोडेफार का होईना आम्हाला त्यांच्याबरोबर लखपती बनायचं आहे. त्यामुळे तुमची आम्हाला अत्यंत आता आवश्यकता आहे. त्यामुळे आम्हाला फक्त तुमच्या शासनामध्ये आणि आमच्या स्वइच्छेनुसार आमचं आम्हाला एक स्वतंत्र जागा मिळवून दिली पाहिजे. आणि जसे आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका त्यांना जसा हक्क हक्क आहे, गावामध्ये मान आहे, तसेच आम्हाला पण I C R P ला असंच मिळालं पाहिजे आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे. आमचे एवढेच मागण्या आहेत, बाकी दुसरं काहीच नाही.
नमस्कार, माझे नाव सुकेशनी सुदर्शन दुधमल, राहणार नवीवाडी, तालुका जिल्हा नांदेड. मी या उमेद अभियानामध्ये दोन हजार बारा पासून काम करत आहे. ज्याप्रमाणे अंगणवाडी ताई आणि आशा वर्कर काम करत आहेत, त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून चोवीस तास चोवीस तास काम करत आहोत. तरी आमची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे सी आर पी अंगणवाडी ताई आणि आशा वर्कर ताईचं वेतन आहे, त्याचप्रमाणे आम्हाला पण मानधन न मिळता वेतन मिळावे, ही आमची अशी मागणी आहे. आज आम्ही इथं चौऱ्याऐंशी लक्ष महिलांच्या शाश्वत विकासासाठी काम करत आहोत. आज आम्ही इथं तीन तारखेपासून काम बंद बेमुदत आंदोलन करत आहोत. तरी शासनाने आमची मागणी पूर्ण करावी. आम्हाला शासन सेवेत कायमस्वरूपी कायम कायमस्वरूपी सेवेत कायम करावे, ही अशी आमची मागणी आहे. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आमचे आंदोलन असेच चालू राहील.
नमस्कार, मी इरवंत सुरेकर, जिल्हा अध्यक्ष उमेद संघटना नांदेड. आमच्या प्रामुख्याने फक्त एकच मागणी आहे शासनाकडे की उमेद अभियानाअंतर्गत दोन हजार अकरा पासून ते आजपर्यंत जे कर्मचारी कंत्राटी पद्धतीवर काम करत आहेत, तर या सर्व कर्मचाऱ्यांना कायम करावं. शासनाचा एक स्वतंत्र विभाग ग्रामपंचायत पंचायत राज व ग्रामविकास विभागामार्फत उमेदचा एक स्वायत्त स्वतंत्र विभाग करून त्या अंतर्गत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना कायम करावं, हे एकमेव मागणी घेऊन, त्याचबरोबर जे काही कॅडर काम करते गाव स्तरावर त्यांना शासनाचा दर्जा द्यावा आणि टप्प्याटप्प्यानं त्यांना सुद्धा कायम करावं, ही एकमेव एकमेव मागणी घेऊन आम्ही तीन ऑक्टोबर पासून बेमुदत काम बंद आंदोलन करत आहोत. शासनाने यांची दखल घ्यावी. आम्ही शासनाकडे वारंवार विनंती करतो, शासन जर निष्ठुर निष्ठुर झाला असेल किंवा निधड्या छातीचा हो झाला असेल तर याचे निश्चित परिणाम शासनाला येत्या काळामध्ये विचार करायला भाग पाडणारी गोष्ट आहे. आमच्या मागण्या हक्काच्या आहेत, न्यायाच्या आहेत, संविधानिक मागण्या मागतोय आम्ही, कोणाला दुसऱ्याच द्या म्हणून मागत नाही, एवढं मात्र आम्ही शासनाला सांगू इच्छितो. नऊ ऑक्टोबर रोजी म- जिजाऊ मासाहेब यांचं जन्मस्थळ सिंदखेड राजा या ठिकाणी राज्य महिला अधिवेशन ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी राज्यभरातून जवळपास लाखो महिला त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या त्या महिला मेळाव्यातूनच राज्य शासनाला कळून येईल की यांची काय खरी मागणी काय. जर त्या अधिवेशनाचा जर संदर्भ घेऊन राज्य शासन आजपर्यंत कुठलाच निर्णय घेत नसेल तर शासनाला याची किंमत येत्या काळात ही मोजावी लागेल, एवढं मात्र निश्चित.